नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण डिप्लोमा इन स्कुल मॅनेजमेंट म्हणजेच डी एस एम या अभ्यासक्रमातील कोर्स कोड एज्युकेशन एकशे नव्याण्णव, बुक कोड एकशे एकोणावीस, शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची दोन हजार चोवीस या वर्षाची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण ऐंशी गुणांची आहे आणि वेळ हा तीन तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, डी एस एम या अभ्यासक्रमात एकूण सात विषयांचा समावेश असतो. प्रत्येक विषयाची ऐंशी गुणांची लेखी परीक्षा आणि वीस गुणांचे प्रॅक्टिकल असते. पहा, या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. एकूण वीस प्रश्न दिलेले असतात, सोळा प्रश्न तुम्हाला ऐंशी गुणांसाठी सोडवायचे असते. प्रत्येक प्रश्नातील चार उपप्रश्न सोडवायचे असतात आणि प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी पाच गुण असतात. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. अ. व्यवस्थापनशास्त्राचा प्रारंभ आणि विस्तार कसा झाला याविषयी माहिती लिहा. ब. व्यवस्थापनशास्त्राच्या विस्ताराची कारणे लिहा. क. मुख्याध्यापकांच्या शालेय अध्यापन कार्यासंबंधी भूमिका स्पष्ट करा. ड. नेतृत्व आणि बदल या संकल्पना स्पष्ट करा आणि ई. व्यवसायाची वैशिष्ट्ये लिहा. पाचपैकी कोणतेही चार प्रश्न तुम्ही वीस गुणांसाठी सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला पाच गुण मिळतील. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. अ. मूल्यमापन प्रक्रियेतील तणावांचे स्रोत विशद करा. ब. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम यातील फरक स्पष्ट करा. क. व्यवस्थापन आणि प्रशासन याविषयी असलेले वैशिष्ट्ये स्पष्ट करा. ड. प्रणाली उपागम म्हणजे काय? ई. संस्था प्रमुख या नात्याने मुख्याध्यापकाची भूमिका लिहा. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. पाचपैकी चार उपप्रश्न सोडवायचे आहेत. अ. चांगल्या नेतृत्वाचे कोणतेही पाच गुण स्पष्ट करा. ब. शिक्षकांच्या व्यावसायिक विकासात कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो ते लिहा. क. अध्यापकांच्या मूल्यमापनाची उद्दिष्टे स्पष्ट करा. ड. अभ्यासक्रमाच्या आराखड्याची आवश्यकता लिहा आणि ई. नोकरशाहीची गृहीतके सांगून व्यवस्थापन आणि प्रशासन यातील फरक स्पष्ट करा.
प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. अ प्रणाली उपागमातील आदान, प्रक्रिया व फलिते हे तीन घटक स्पष्ट करा. ब पालकांबाबतची मुख्याध्यापकांची भूमिका स्पष्ट करा. क नेतृत्व शैली म्हणजे काय? नेतृत्व शैलीचे महत्त्व स्पष्ट करा. ड कोणत्याही पेशाचे व्यवसायात रूपांतर होण्यासाठी कोणते निकष आहेत ते स्पष्ट करा. ई स्नातकोत्तर आणि स्नातकपूर्व स्तरावरील अध्यापकांच्या कार्याची व्याप्ती स्पष्ट करा.